नमस्कार, मी नितीन पवार, नेक्सस फाउंडर सातारा. आज एक कलिंगडच्या प्लॉटवर आलो आहे. आज त्याची स आपले जे आहेत शेतकरी त्यांच्याकडून नाव, गाव आणि त्याची व्हरायटी वगैरे कुठल्या आहे त्यांच्या तोंडून ऐकूया. सर, हे आहे ते बाळू जेधे, नेक्सस फाउंडर सातारा.
नमस्कार.
नमस्ते सर, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. सत्यवान बाजीराव काबोर, रामकृष्ण नगर,
काय बरं, ओके. रामकृष्णनगर, हां. तालुका, जिल्हा?
तालुका जिल्हा सातारा.
सातारा. हे कुठली variety?
Sweet angel.
Sweet angel आहे.
हां.
किती महिन्या महिन्याचा प्लॉट आहे हा?
अं, चार जानेवारीची लागण, एक पंचवीस दिवस झाली ही लागण करून.
पंचवीस दिवस झाले. हां, आज त्याची
एकोणतीस एकोणतीस तारीख.
आज तारीख किती?
आज एकोणतीस तारीख.
एकोणतीस तीस तारीख आहे, एकोणतीस एक दोन हजार पंचवीस.
हो. हां.
हां, आज त्याची कंडिशन काय आहे दाखवता का जरा?
कंडिशन आता बऱ्यापैकी त्याची वाढ वगैरे आहे.
बरं, हां
फुल फुलकळ वगैरे चांगले आहे त्याला.
हां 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 बरं, हां.
काय एवढा काय प्रॉब्लेम वाटत नाही प्लॉटमध्ये सध्या आता. चांगल्या प्रमाणात प्लॉट आहे.
त्याची वजन वगैरे तुमचं गेल्या वर्षी वजन किती बसलं होतं तुम्हाला?
गेल्या वर्षी वजन सरासरी तीन किलो ते पाच किलोपर्यंत गेलेलं होतं.
अंदाजे खर्च किती केला होता?
अंदाजे खर्च गेल्या वर्षी चाळीस हजार खर्च केलेला होता.
खर्च केला होता.
हो.
आत्तापर्यंत ह्याला खर्च किती आला?
आत्तापर्यंत सरासरी मल्चिंग वगैरे जरी धरला सगळं खताचा आत्तापर्यंत सरासरी सहा ते सात हजार खर्च झालेला आहे.
मल्चिंगचा नाही, फक्त खताचा वगैरे सात हजार झाले.
हो. फवारणी आणि खताचा सात ते सात हजार खर्च झाला आता.
बरं बरं बरं. ह्याच्यावर काय बुरशीनाशक वगैरे काय घेतलं आहे?
बुरशीनाशक कर्जत घेतलेलं आहे आणि पहिल्यांदा पहिली फवारणी अँट्राकॉलची घेतलेली आहे आणि दुसरी कर्जत जम्पची फवारणी घेतलेली आहे.
बरं, हां, ओके ओके. ह्याच्यानंतर तुम्हाला आता आपण नेक्ससच्या आपल्या दोन फवारण्या दोन आळवणी झाले पाहिजे एक महिन्याच्या आसपास.
हां, करूया ना आता आपण. हां,
नंतर आपण तीस पस्तीस एक पंचवीस दिवसात आपला नंतर आपण परत बोलूया आपण त्यावर.
चालेल.
ओके. कंपनीला दिला वेळ बहुमूल्य आहे. नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
हा का प्लॉटची कंडिशन आहे.
सगळं.
नमस्कार शेतकरी नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नितीन पवार, नेक्सस फाउंडर सातारा. आज कलिंगडच्या प्लॉटवर आलो आहे. आपण पाठीमागं जो व्हिडिओ घेतला होता प्रगत शेतकरी आहे, त्यांचे नाव, गाव आणि आजची तारीख आणि त्यांना काय फायदा झाला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सत्यवान काळभोर, रामकृष्ण नगर, तालुका जिल्हा सातारा.
बरोबर, हां हां, सातारा. हां, सर तुमचं नाव?
नमस्कार.
हे बाळूजी येते, नेक्सस फाउंडर बाळूजी येते. सर, आज आपण ज्यावेळेस पहिल्यांदा दिली त्याची तारीख किती होती?
तीस जानेवारी.
तीस जानेवारीला तुम्ही नेक्ससची आळवणी फवारणी केली केली हां, फवारणी आळवणी.
तीस जानेवारीला आपण फवारणी आणि एका दिवशी केलेलं होतं दोन्ही पण.
त्यात तुम्हाला काय फायदा झाला त्यावेळेस जाणवला?
फायदा त्यावेळेस आपण जेव्हा सोडलं त्यावेळेस फळ सरासरी लिंबाच्या आकारात होतं.
लिंबाचा करून
आज एका महिन्यात त्याची साईज पाच किलोच्या पुढे गेलेली आहे.
हां हां, सहा किलोचे गेले.
पाच सहा किलो सहा किलोपर्यंत आहे हायेस्ट.
पण किती प ज्यावेळेस आपल्या फवारण्या आळवणी किती झाल्या?
एक फवारणी एकच आळवणी केली आहे.
एक फवारणी एकच आळवणी.
मला सांगितलेली दोन करायला, पण माझ्याच्यानं झालं नाही ना ते, न करता झालं नाही ते.
हां, झालं नाही कारण करता चाललं नाही त्यावेळेस. हां, त्यावेळेस हा पस्तीसचा प्लॉट आहे बघा. आज त्याची फळाची फळ बघूया आपण, फळ दाखवा की जरा. एक हे फळ आहे,
हे फळ बघा, ह्या फळाची साईज, ह्या फळाची सरासरी साईज सहा किलोच्या आसपास आहे.
हां, सहा किलोच्या आसपास आहे.
सहा किलोच्या आसपास आहे.
हां, अं, तर आजची आजची तारीख किती आहे?
आज तारीख पाच तारीख आहे, पाच दोन पाच तीन
पाच पाच
पाच तीन दोन
पाच मार्च
तीन दोन हजार पंचवीस
पंचवीस
दोन हजार पंचवीस.
म्हणजे आज पस्तीस दिवसाच्या कालामध्ये आपल्याला अं, एक असं फळ झालेलं आहे. अं, सरसकट सगळेच फळं असे आहेत का कसे काय?
नाही, काय फळं चार किलोची आहेत, काय पाच किलोची, काय तीन किलोची.
चार किलोच्या. हां, हे का हे फळ जे आहे ते सात किलो पर सहा सहाच्या पुढं आहे.
सा हो, सहाच्या पुढेच आहे तिथे, सहाच्या पुढेच आहे.
ओके, तर अं, तुम्हाला काय अंदाज आहे ह्याच्या काय टनेजमध्ये बसेल गेल्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये?
गेल्या वर्षी सरासरी बारा टन ॲव्हरेज निघाला आपल्याला ह्याच क्षेत्रात.
हां, ह्या क्षेत्रात
आता ह्या क्षेत्रात आपण सरासरी पंधरा जरी पण पंधराला आपण क्रॉस करणारच आहे.
पंधराला क्रॉस करा.
अठरापर्यंत मला अपेक्षा आहे.
आपला खर्च किती झाला ना गे गे
गेल्या वर्षी खर्च माझा पन्नास हजार झाला, यंदा खर्च कमी आहे यावेळेस, कमी झाला.
कमी आहे. हां, आपल्या आपल्या प्रॉडक्टचा खर्च किती गेला?
आपला प्रोडक्टचा खर्च एकच किट सोडले तीन हजार
एकच गेला तीन सातशे पन्नास.
सातशे पण.
सातशे पन्नास एकच किट सोडलेलं आहे.
हां, तर तरी बी आपण एकच फवारणी एकच आळवणी केली आहे.
पण एकच फवारणी एकच आवड, मी बाकीचं ते औषध राहिलेलं कांद्याला वापरलेलं आहे, कांद्याला आणि झेंडूला पण वापरलेलं आहे, ते
हां हां, बरोबर. <laughs> बरं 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 ओके, ठीक आहे
हं.
असं केलेलं आहे.
ठीक आहे. अं, तर इतकं इतर शेतकऱ्यांना तुमचं काय म्हणणं आहे?
इतर शेतकऱ्यांनी वापरावं ही एकरी किट वापरून आपण पहिल्यांदा त्याचा ही बघावं, रिझल्ट बघावा.
वापरावं का हे हे किट वाप? हां हां, रिझल्ट बघ. हां, ओके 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 आणि कमी खर्चात आहे.
माझा तर रिझल्ट मला भेटला आहे, तुम्ही पण बघावं आणि करावं, अशी माझी इच्छा आहे. कमी खर्चात आहे, कमी खर्चात आहे.
हां, ठीक आहे ठीक आहे. अं, कंपनीला दिलेला वेळ बहुमूल्य आहे. धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
धन्यवाद. हा प्लॉटची बघा अशी सरसकाट झालेली आहे.